दोन पॉईंट दोन काला कालगणना आणि कालगणनेच्या पद्धती. कालगणना करणे म्हणजे काळाची लांबी मोजणे. काळ मोजण्याची आपल्याला माहीत असलेली एकके पुढीलप्रमाणे आहेत. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक. सेकंद हे यातील सर्वात छोटे एकक आहे. जगभर कालगणनेच्या अनेक पद्धती अस्तित्वात आहेत. त्यांमध्ये इसवी सन ही पद्धत अधिक प्रचारात आहे. सर्वसाधारणपणे संबंधित महिन्यातील त्या त्या दिवसाचा क्रमांक, चालू महिन्याचे नाव किंवा क्रमांक आणि चालू वर्षाचा क्रमांक अशा क्रमाने आपण दिनांक लिहितो. तारीख हाही दिनांकाचा समानार्थी शब्द प्रचारात आहे. कालगणनेच्या इतरही पद्धती आहेत. इसवी सनाची सुरुवात येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ झाली, हे आपण पाहिले आहे. एखाद्या विशेष घटनेच्या स्मरणार्थ नव्या कालगणनेची सुरुवात केली जाण्याची प्रथा पूर्वीपासून अस्तित्वात होती. उदाहरणार्थ, एखाद्या पराक्रमाची, राजाच्या राज्याभिषेकाची घटना. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्याभिषेक शक या शकाची सुरुवात केली होती, हे आपल्याला माहीत आहे. शालिवाहन शक आणि विक्रम वसंत या भारतात प्रचलित असलेल्या कालगणना आहेत. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद पैगंबर यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले. या स्थलांतराच्या काळापासून हिजरी या कालगणनेची सुरुवात झाली. भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला शहेनशाही कालगणना असे म्हटले जाते. चला तर मुलांनो, आता आपण एक गोष्ट ऐकूया. मुलांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा ना घड्याळ होती ना दिनदर्शिका, तरी सुद्धा लोकांना माहीत होतं केव्हा उठायचं, केव्हा काम करायचं आणि केव्हा सण साजरे करायचे. पण कसं? त्यावेळी लोक निसर्गाकडे पाहून वेळेचा अंदाज घेत. सूर्य, चंद्र आणि ऋतू याच त्यांच्या घड्याळी होत्या. वेळ म्हणजे दोन घटनांमधील अंतर, जसं की सूर्योदय ते सूर्यास्त किंवा एका वाढदिवसापासून दुसऱ्या वाढदिवसापर्यंत. वेळ मोजण्यासाठी आपण अनेक एकांक वापरतो. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडे, महिने, अगदी हजारो वर्षापर्यंत. आज जगात सर्वाधिक वापरली जाणारी वेळ मोजण्याची पद्धत म्हणजे ख्रिस्ती किंवा सामान्य कालांगणा, जी येशू ख्रिस्तांच्या काळापासून सुरू झाली.
आपण तारीख लिहितो दिवस, महिना आणि वर्ष अशा क्रमाने. उदाहरणार्थ नऊ जुलै दोन हजार पंचवीस. वेळ मोजायला अनेक देशांनी आपापल्या खास कालांगणा सुरू केल्या. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला. भारतात विक्रम वसंत आणि शालिवाहन शक ही प्रसिद्ध आहे. मुस्लिम लोक हिजरी काल वापरतात आणि पारशी समाज शहशाही कालांगणा. ही आहे कालरेषा. डावीकडे बी सी ई म्हणजे ईसा पूर्व, उजवीकडे सी ई म्हणजे सामान्य युग. मधोमध आहे ई सी एक, जिथून नवीन युग सुरू होतं. प्रत्येक कालांगणामागे एक गोष्ट आहे. वेळ फक्त संख्या नाही, ती आपल्या इतिहासाची, परंपरेची आठवण आहे. वेळ कधीच थांबत नाही, ती सतत पुढे जाते आणि आपल्याला भूतकाळाची आठवण करून देते. ही वेळेची गोष्ट आवडली का? तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.